वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
बसस्थानकाअभावी वाळूज औद्योगिक नगरीतील प्रवाशांचे हाल. वाळूज येथील औद्योगिक नगरीत प्रवासी नागरिकांसह कामगार वर्गाला बसस्थानकाची सुविधा उपलब्ध नाही आहे. यामुळे येथील प्रवासी वर्गाची गैरसोय होत आहे. प्रवासी नागरिकांची महामार्गाच्या बाजूला मोठी गर्दी होत असल्याने अपघाताचाही धोका असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. पाऊस, ऊन अशा वेळी खूप त्रास सहन करावा लागत असल्याचे प्रवाशांनी सांगितले. त्यात बस देखील लवकर येत नसल्याने व खूप गर्दी असल्याने खूप वेळ उभे राहावे लागत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या ठिकाणी बसस्थानक व्हायला हवे व शासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी येथील नागरिकांकडून केली जात आहे. वीस चोवीस ताससाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
या ठिकाणी बसण्याची प्रवाशांची गैरसोय असल्यामुळं आमची पूर्णपणे व्यवस्था होत नाही आणि सर्व काही प्रवाशांची गैरसोय होते. याची शासनाने काही दक्षता घ्यावं किंवा एस टी महामंडळाने याची बस बसण्याची व्यवस्था करावा, तरी प्रवाशांची गैरसोय टाळाटाळ टाळेल, एवढेच मला बोलायचं आहे.
स्टँड ॲक्च्युली इथं व्हायलाच पाहिजे. खूप दिवसापासून म्हणजे असं इथं उभाच राहावं लागतं सगळ्यांना. बस स्टँड झालं म्हणजे तीच सोय थोडीफार चांगली होईल.
काय त्रास होतो बसस्थानक नसल्यामुळं?
बस स्थानक नसल्यामुळं उगाच हे असं उभं राहावं लागतं आहे. बसची वाट बघावं लागते, कधी येईल कधी नाही काही माहिती नाही. हां, अपघातही होत होता, त्याच्यामुळे तर इथं डिवायडर वगैरे लावलं त्यांनी. त्यामुळे मागणी म्हणजे इथे एक बस स्टॉप व्हायला पाहिजे, तेवढेच बस वगैरे थोड्या उभ्या राहतील इथे व्यवस्थित.
मागणी काय आहे भैया?
बस स्टँड पाहिजे भाऊ, लोकांची गैरसोय होती इथं. पाऊस आला तर पावसात उभा राहावं लागते, ऊन असलं तर उन्हात उभा राहावं लाग लागते. हे जरुरीच आहे बस स्टँड व्हावं म्हणून.
काका, आता बसस्थानक नाही, बसस्थानका अभावी काय अं, त्रास सहन करावा लागतो?
इथं उन्हात उभा राहावं लागते, पाऊस आला तर पावसात उभा राहावं लागते. कोणी हाटलात घुसून देत नाही प्रवासी असल्यानंतर.
काय मागणी काय आहे काका?
बस स्टँड व्हायला पाहिजे ना इथं.
कुठे चालले आता?
आता मी शेवगावला चाललो.
दररोजचा असाच प्रवास?
असाच प्रवास उभा राहावा लागते एक एक तास इथं. गैरसोय, बसायची सोय नाही, काय नाही, उभाच राहावं लागते एक तासभर, गाडी नाही लागली तर.
किती वर्षापासून हा त्रास आहे?
हे भरपूर लोक वर्षापासून आहे, दा प- पाच पंचवीस वर्षापासून.
तरी मागणी काय आहे सरकारकडे?
हे बस स्टँड व्हायला पाहिजे, बात झालं झालं पाहिजे ना.
नाव सांगा काका.
भगवान बल भीम बारगाजे.
वाळूज औद्योगिक नगरी मोठी औद्योगिक नगरी म्हणून ओळखल्या जाते, मात्र इथं बसस्थानकाची वानवा आहे. प्रवासी नागरिकासह कामगारांची मोठी दैना होते. अ, एक नागरिक कामगार म्हणून काय मागणी करा?
कसं आहे आता एक वाळू नगरी म्हणजे एक औद्योगिक क्षेत्र आहे. त्यामुळे इथे बसस्थानक असणं जरुरी आहे. आणि इथं आम्हाला एक एक तास इथं बस बसण्याकरता जागा नसल्यामुळे इथं उभं ताटकळत राहावं लागते.
तर एक बसस्टँड म्हणून इथे एक जागा पाहिजे आपल्याला बसण्यासाठी. असं एक शासनानं काहीतरी त्याच्यावर पर्याय काढून द्यावा, कारण इथं खूप म्हणजे पब्लिक असते येण्या जाण्याकरताना. इकडं हायवे समजा, तर गैरसोय गैरसोय होत आहे समजा प्रवाशांची. तर त्याच्याकरता शासनानं थोडीफार काहीतरी याच्यावर हे करायला पाहिजे, असं एक आमचं मत आहे सर्व पब्लिक लोकांचं.
नाव सांगा.
किशोर गवळी माझं नाव आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.